नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझ्या वडिलांनी आम्ही तारुण्यात आल्यानंतर साऱ्याच भावंडांना एक मोलाचा महत्त्वाचा सल्ला दिला होता की अख्खं गाव जिंकायचं असेल, गावामध्ये दबदबा निर्माण करायचा असेल, किंबहुना ज्या क्षेत्रात तुम्हाला तुमचं महत्त्व विशद करायचं असेल, वाढवायचं असेल, तर त्या गावातल्या सर्वाधिक मोठ्या गुंडाला तुम्ही आधी फटकारून काढा. थोडक्यात काय की ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायचं तिथे जो सर्वाधिक वाईट थर्ड क्लास माणूस आहे त्याला आधी ठेचून काढा. आम्ही वडिलांचा सल्ला लक्षात ठेवला, तंतोतंत मानला आणि तेच करत आलो की अमुक एखादा अधिकारी जात्यंध असेल, अमुक एखादा नेता गुंड असेल, भ्रष्ट असेल, अमुक एखादा मंत्री शेफारलेला असेल, आम्ही काय करतो की त्या पद्धतीच्या सर्वाधिक माजलेल्या माणसावर सत्तेसभोवताली असलेल्या या पद्धतीच्या गुंड व्यक्तीवर लिखाणाचा आसूड सोडतो, त्याला गारद करतो. म्हणजे आपोआप सारेच्या सारे इतर सारे तुम्हाला मानायला लागतात. मला असं वाटतं की नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिकांनी आमच्यातलं आणि वडिलांचं बोलणं कुठेतरी ऐकलं असावं, कारण या दिवसामध्ये संदीप कर्णिक फारसं वेगळं काही करत नाही आहेत. जे माझ्या वडिलांनी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं त्यांचं वागणं आहे, त्यांचे निर्णय घेणे आहेत, किंबहुना एकंदरच त्यांच्या कामगिरीची वाटचाल आहे. आणि जे संदीप कर्णिक करत आहेत तंतोतंत ती नक्कल जर राज्यातल्या इतर पोलीस प्रमुखांनी, पोलीस आयुक्तांनी केली तर मला असं वाटतं की राज्याचे जे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत त्यांची आणखी मान वर जाईल, त्यांची डोकेदुखी कमी होईल. कारण जे कर्णिक करताहेत त्या कर्णिकांच्या कृत्यासाठी फडणवीसांचा अगदी उघड पाठिंबा आहे, म्हणून फडणवीस ते सांगून मोकळे झाले आहेत आणि त्यातूनच कर्णिक अगदी बिनधास्त निर्णय घेत सुटले आहेत. कर्णिकांनी काय केलं, त्या गुंडांची नाशिक शहरामध्ये जी पद्धत होती ती ठेचून काढली आणि तंतोतंत तीच पद्धत, त्याच पद्धतीनं राज्यातले इतरही गुंड वागत असतात. म्हणजे जे सर्वाधिक मोठे गुंड असतात ते वेश्यांच्या आंटीसारखे असतात, म्हणजे ते आतमध्ये लपून बसलेले असतात, तिथून ते हुकूम सोडत असतात. आणि वेश्या जशा बाहेर त्या ओट्यावर धंदा घेत बसलेले असतात तसे त्यांच्या हाताखालचे गुंड बाहेर मोकट सुटलेले असतात. थोडक्यात काय, तर लहान लहान गुंड आणि मोठे गुंड असं गुंडांची ती वर्गवारी असते. कर्णिकांनी नाशिक शहरामध्ये जी गुंडगिरी माजली होती आणि त्या गुंडांचे जे सरदार होते त्या साऱ्यांना सर्वात आधी ठेचून काढलं, त्यांना ताळ्यावर आणलं. पुन्हा तेच त्यांचे अवैध व्यवसाय बंद पाडले आणि त्यांच्या अनाधिकृत बांधकामावर घाव घातले. अर्थात त्यानंतर या गुंडांचे जे फंटर होते, जे त्यांच्या हाताखाली काम करणारे वेगवेगळ्या मोहल्ल्यातले टवाळखोर होते, गुंड होते, पोरीबाळींना त्रास देणारे होते, हप्ते वसुली करणारे होते, वाईट साईड धंदे करणारे होते, ड्रग्ज पोचवणारे होते, पत्त्यांचे अड्डे चालवणारे होते, सट्टे चालवणारे होते, त्या साऱ्यांना देखील कर्णिकांच्या चमूनं, कर्णिकांच्या पोलिसांनी अगदी हुडकून काढलं, त्यांना बेदम ठोकलं आणि त्यांची रस्त्यावर बेड्या घालून वरात काढली. त्यामुळे गुंडांचे जे सरदार आहेत ते सर्वाधिक वटणीवर आले, सर्वात आधी वटणीवर आले, त्यानंतर त्यांच्या हाताखालचे. आता आपोआप एक वेगळं शांततेचं वातावरण नाशिक शहरात नांदतं आहे, ज्याचं कौतुक जो माणूस कधीही फारसं कोणाविषयी चांगलं बोलत नाही, विरोधकांवर जो तुटून पडतो, त्या संजय राऊतांनी याच फडणवीसांचं आणि संदीप कर्णिक यांच्या त्या नाशिकमधल्या भूमिकेचं स्वागत केलं आहे. पण नाशिक पली पलीकडे मोठी गुंडगिरी त्या संभाजीनगरमध्ये, त्यानंतर मुंबईत जिथे मुसलमान बहुवस्ती आहे तिथे आहे, पुण्यात आहे. पुण्यात मुसलमान मराठी असा भेदभाव नाही, उलट टगे मराठी तिथे अधिक गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांचे वाईट साईड धंदे आहेत. ज्या दिवशी पुण्यातले ड्रग्ज आणि त्या पद्धतीचे सारे वाईट धंदे तेथले पोलीस आयुक्त मोडीत काढतील. आपोआप सारे प्रकार वठणीवर येतील. साऱ्यांना नेमकं तेच करायचं आहे. कर्णिकांच्या कृत्याची हुबेहूब नक्कल प्रत्येक पोलीस प्रमुखांना करायची आहे. मित्रांनो, कर्णिक हे सारं करण्यात यशस्वी का झाले तुम्हाला ठाऊक आहे? त्यांनी अमुक एखाद्या मोहल्ल्यातला, गल्लीतला, गावातला, तालुक्यातला, शहरातला जो मोठा गुंड असेल त्या गुंडांच्या पाठीशी स्थानिक आमदार असतात. स्थानिक आमदारांचं त्यांना संरक्षण असतं. पण कर्णिकांनी तिथल्या कुठल्याही आमदारांचे दबाव त्याला ते बळी पडले नाहीत आणि अमुक एखादा गुंड तो कोणत्या पक्षाचा, सत्ताधीशांच्या गटातला की विरोधकातला, त्यांनी खालची मान वर करून बघितलं नाही. त्यांच्या हाताखालच्या साऱ्या अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि त्या साऱ्यांनी या समस्त गुंडांना थेट आधी रस्त्यावर आणलं आणि त्यानंतर वठणीवर आणलं. म्हणजे अगदी एकनाथ शिंदे यांचा यांच्या नावाचा उप उपयोग करणारा पवन पवार असेल किंवा शरद पवारांच्या गटातला गजानन शेलार असेल किंवा एखादा भारतीय जनता पक्षाचा आमदार तो एखाद्या गुंडाला प्रोटेक्ट करत असेल, कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कर्णिकांनी नेमकं काम केलं आणि त्यामुळे आता नाशिक जिल्हा गुंडांचा नाही तर कायद्याचा जिल्हा म्हणून नक्की ओळखला जाणार आहे. मध्यंतरी मला एक घड्याळ विकत घ्यायचं होतं म्हणून मी लिंकिंग रोडच्या एका शोरूममध्ये गेलो. तेथल्या मुलीनं मला घड्याळ दाखवलं आणि त्यानंतर त्याची डिलिव्हरी देण्यासाठी जेव्हा ती माझ्या घरी आली, ती पंजाबी तरुणी होती, हिंदू तरुणी होती. तिनं सांगितलं की आमच्या शोरूममध्ये मी वगळता सारेच्या सारे सेल्समन किंवा सेल्समधले मुस्लिम आहेत आणि केवळ माझ्याच शोरूममध्ये नाही तर लिंकिंग रोड असेल, विविध मुंबईतले मॉल्स असतील, शॉपिंग मॉल्स असतील, ज्या ठिकाणी सेल्स गर्ल किंवा सेल्समनच्या हाती विक्री असते, मग ते मॅकडॉनल्ड असेल किंवा त्या पद्धतीचे वेगवेगळे अनेक रेस्टॉरंट्स असतील, हॉटेल्स असतील, त्या साऱ्या ठिकाणी बहुसंख्य मुस्लिम तरुण तरुणी आहेत. वाईट नाही, त्यांनी मुख्य प्रवाहात यायलाच पाहिजे, पण ते या मुख्य प्रवाहात आल्यानंतर देखील फार वेगळं आणि विचित्र काम करत आहे. विशेषतः ज्या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, नव्या मुंबईत, ठाणे जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी I T hubs आहेत त्या साऱ्या ठिकाणी देखील या मुसलमान तरुण तरुणींचा मोठा कब्जा आहे. कमी पगारावर ते चांगली नोकरी देतात, त्यांना ठेवण्यात येतं, पण तेथे गेल्यानंतर ते लव जिहादसारखा कार्यक्रम राबवतात. आणि मुसलमानांमध्ये जेवढा तो तरुण गुंड आणि लव जिहादमध्ये एक्सपर्ट, त्याला तिथे मोठ्या प्रमाणावर आर्थिक रसद पुरवल्या जाते, हे उघड सत्य आहे. त्या तरुणीनं मला सांगितलं की ज्या ठिकाणी टोळी टोळीनं हे मुसलमान तरुण तरुणी काम करतात, जिथे तिथे तेच दिसतात, मराठींना हिंदूंना ते तोंड वर काढायला देत नाहीत, त्यांची प्रचंड दहशत असते. एकतर ते अमुक एखाद्या ठिकाणावरून हिंदूंना मराठींना हुसकावून लावतात, त्यांच्यावर दबाव आणतात, सतत त्यांना टॉन्टिंग करतात, त्यांच्याकडून नको ती कामं केल्या जातात. विशेष म्हणजे तेथे जर अमुक एखादी हिंदू तरुणी काम करत असेल तर तिला लव जिहाद पद्धतीनं प्रेमात पडायला भाग पाडतात. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कुठेही जा आणि ज्या ठिकाणी सेल्स गर्ल आहेत, सेल्समन आहे, तुम्ही त्यांची नावं विचारा, ती बहुसंख्य तुम्हाला मुसलमान आहेत याची खात्री होईल. गुंड मग ते मुसलमानांमध्ये असतील किंवा हिंदू किंवा मराठी, त्या साऱ्यांना या नाशिक पद्धतीनं ठेचून काढण्याची, त्यांना वठणीवर आणण्याची आणि पोलिसी बडगा दाखवण्याची नितांत गरज आहे. एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की त्या तरुणीनं जशी माझ्याकडे तक्रार केली त्याच पद्धतीची तक्रार जर तुम्हाला अमुक एखाद्या ठिकाणी हे प्रकार घडत असतील, मुसलमानांकडून किंवा गुंडांकडून त्रास दिला जात असेल, तर तुम्हाला फारसं वेगळं काही करायचं नाही. तुम्हाला फक्त एका कागदावर पुरावे मांडायचे आहेत आणि ते पुरावे माननीय मुख्यमंत्री वर्षा बंगला, मलबार हिल, मुंबई यांच्याकडे पाठवून द्यायचे आहेत आणि त्याची एक कॉपी, एक प्रत स्थानिक पोलीस कमिशनरला द्यायची आहे. ज्याची प्रत मुख्यमंत्र्यांकडे गेली आहे त्यावर जर स्थानिक पोलीस ॲक्शन घेत नसतील आणि ते जर मुख्यमंत्र्यांच्या ध्यानात आलं तर तुम्हाला ठाऊक आहे फडणवीस कोणत्या आक्रमक वृत्तीचे गृहमंत्री आहेत. ते त्या त्या ठिकाणच्या पोलीस प्रमुखाला क्षणार्धात जाब विचारतील, वटणीवर आणतील. काळजी करण्याचं कारण नाही, तुमचं नाव देण्याचं कारण नाही, पण राज्यातली मुंबईतली मुसलमानांची, स्थानिक गुंडांची, मराठींची, हिंदूंची, कुठल्याही प्रकारच्या गुंडांची दादागिरी मोडीत करणं हे आता यापुढे फडणवीसांचं फार मोठं स्वप्न आहे. मित्रांनो, त्यांनी मोठी रिस्क घेतली आहे, कारण जेव्हा गुंडांच्या विरुद्ध ॲक्शन घेतल्या जाते तेव्हा त्या गुंडांना प्रोटेक्ट करणारे बहुसंख्य स्थानिक आमदार नाराज होतात, नेते नाराज होतात, ज्याचा मोठा परिणाम अमुक एखाद्या निवडणुकीवर होऊ शकतो. पण फडणवीस पडले देशभक्त, त्यांना अशा थर्ड क्लास आमदारांची क्षणभरी काळजी नाही, चिंता नाही, पर्वा नाही. त्यामुळे तयारीला लागा, आपण अख्खं राज्य गुंडांपासून मुक्त करूया. तूर्त एवढंच. नमस्कार.